सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने सरपंच द्वारकाबाई सुभाष धनगर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फोटोला पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केलंय. यावेळी त्यांच्या समवेत उपसरपंच ज्ञानेश्वर अहिरे, ग्रामसेवक भाऊसाहेब माळी, भाईदास खैरे, रावसाहेब सोनवणे, सोनू धनगर, राजेंद्र हाडपे, सुरेंद्र चौधरी, लिंबा महाजन, मल्हार सेना गणेश जाणे, ग्रामपंचायत कर्मचारी गोटू सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव, जळगाव.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.